नमस्कार शेतकरी मित्रांनो, आताची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी आलेली आहे. नमो शेतकरी आणि पीएम किसान या दोन्ही योजनेचे पैसे आता एकत्रित चार हजार रुपये शासनाकडून लवकरच मिळणार आहे आणि तारीख या संदर्भात सुद्धा जाहीर केलेली आहे. पाहुयात या संबंधित सविस्तर माहिती आपल्या khabar Maharashtrachi या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या लाभार्थी शेतकऱ्यांना विसाव्या हप्त्याची प्रतीक्षा आहे की पीएम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये कधी मिळणार? या लाभार्थी शेतकऱ्यांचे आता लक्ष लागलेलं आहे, कारण पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या लाभार्थी शेतकऱ्यांना एका वर्षात सहा हजार रुपये तसे तीन समान हप्त्यामध्ये दिले जातात, म्हणजे प्रत्येक तीन महिन्याला दोन हजार रुपये हे दिले जातात. पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या दोन हप्त्यामध्ये साधारणपणे चार महिन्याचं अंतर ठेवलं जातं, म्हणजेच हे हप्ता मागील जूनमध्येच मिळायला पाहिजे होता. पण पीएम किसान निधी योजनेच्या एकोणीसव्या हप्त्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी ही वर्ग करण्यात आली होती. तेव्हापासून अजूनही शेतकरी वाट पाहत आहेत. आता विसाव्या हप्त्याची प्रतीक्षा कधी आहे आणि हप्ता कधी मिळणार? तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधीचा सातवा हप्ता आणि पी एमचा विसावा हप्ता या दोन्ही हप्त्याचे आता चार हजार रुपये एकत्रित म्हणजेच अठ्ठावीस जुलैपर्यंत येण्याची शक्यता आता सूत्राकडून देण्यात आलेली आहे. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.